जावा बाहेर, बाहेर जाऊन ठरवा. हा, बाहेर बाहेर जाऊन ठरवा. लागली असली तर लावू, डबल लावला. बाहेर जाऊन ठरवा. बाहेर जाऊन का इथं आत
बघा बस तसंच आहे हात आल्यापासून नाव पुकारल्यापासून इकडे जायचं. नाव पुकारल्यापासून इकडे जायचं, वाच द्या इकडे जायचं. कटाय दिसते झटक्यातच काय नाही नाही, पैसे बघा जरा. झटकाच करावा लागतो रे. जमा स्लो खेळलं का संपलं, दोघं बी जमते.
या मैदानामध्ये एक ही कुस्ती जोडीवर सुटणार नाही असा आदेश आलेला आहे यात्रा कमिटीचा. योगेश वगैरेनं ऋषिकेश गवळीचा कब्जा घेतलेला आहे. घुले साहेब सतर्क पंचायत. ती कुस्ती अतिशय चांगली आहे म्हणून त्या कुस्तीसाठी अनेक 10-15 कुस्त्या थांबवलेल्या आहेत. पापण्या मिटू नका. रिस्क घेऊन कुस्ती खेळणारा पैलवान ऋषिकेश गवळी योगेश वगैरेचा आव्हान स्वीकारतोय. तुम्ही जावा, कुस्ती काढा, कपडे काढा दिग्विजय आणि लोक चला. ए दिग्विजय, लोक जावा, कपडे काढा तुम्ही, जावा तुम्ही इथनं.
ए थांबा, ए थांबा.
लोक
ए बस खाली.
बस खाली, अजून तास आहे.
महिला कुस्तीपटू आहेत का कोण बघा. योगेश आणि ऋषिकेश साठी मैदान मधल्या सर्व कुस्त्या थांबलेल्या आहेत. पोस्टरवरची कुस्ती 21,000 रुपये इनामाची ती.
येणाऱ्या डिसेंबरमध्ये महाराष्ट्र केसरीच्या तारखा जाहीर होतील. बाळासाहेब यादव यांच्या हातामध्ये एक महिला कुस्तीपटू आखाड्यात फिरायला लागलेली आहे. तिचा सत्कार आणि तिचं कौतुक या मारापूरच्या ऐतिहासिक मैदानामध्ये संपन्न होतोय. बाळासाहेब कुबेर यादव त्यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून, आवाजाचं कौतुक करून 51 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि मुली फिरायला लागल्यात मैदानामध्ये, ते म्हणतात मुलं तुमची कुठे फिरतात बघा, मुलाला खुराक खाऊ घाला, पैसा सगळं डेअरीला घालवू नका. मुलं ही सशक्त झाली पाहिजे, बलंग झाली पाहिजे, बलशाली झाली पाहिजे, निरोगी झाली पाहिजे, निर्व्यसनी झाली पाहिजे. 142 कोटीचा देश आपला भारत, जगातला सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश भारत.
तुम्ही हात जाणार तुम्ही ना इकडे बस, इकडे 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 हात.
आणि या भारतात 70% तरुण राहतो. तरुणाचा देश अशी भारत देशाची ओळख आहे. भारत महासत्ता बनणार हे स्वप्न पाहिलं होतं डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांनी, आणि त्या दृष्टीनं मारापूरच्या खंडेराया यात्रेमध्ये पाऊल टाकलेला आहे गावच्या कमिटीनं. घराघरात पोरं तयार व्हावी. गरीबाचा पोरगा दिसला त्याचं कौतुक करणारं गाव आहे. बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहू.
अरे बस की अजून एक दीड महिना आहे तवरच.
एका गुणवंत मुलीचं कौतुक होत आहे. सरपंच विनायकजी यादव साहेब यांच्यातर्फे 500 रुपये तिचं देऊन सत्कार करून लेकीचं कौतुक होत आहे.
आता आली ती मुली. दुसरी एक आती संग लावतील आता.
अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. जनार्दन यादव आतमध्ये चला, त्या लेकराचं कौतुक होते तुमच्या शुभ हस्ते. जावा. 100-50 काही येत नाही, 500 रुपये साहेबांनी दिलेले आहेत. सरपंच कसा असावा, पालकत्व कसं असावं याचं उदाहरण आहे. आणि खिशात हात गेला, जानकर अभिमान जानकर यांनी सुद्धा 200 रुपये दिलेले त्या लेकराला. पंचायतीचे वडील कुठं आहेत, त्यांचे कौतुक आहे. अशोक आजबे उपसरपंच ग्रामपंचायत मारापूर, आपण चला की पुढं. नाव पुकारले की लगेच येतावा. सत्यवान डॉक्टर साहेब चला आतमध्ये. अर्ध डिपार्टमेंट आहे, प्रसाद वाटायची जबाबदारी त्यांच्यावर आहे.
येणं लावलं 100 लावले.
वा वा वा, त्या बापासाठी टाळ्या करावं. त्यांनी मुलगी पैलवान करायला ठरवलंय. पंचायत इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, good father better than 100 teachers. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जात काही लाभावे न प्रीत. असा बाप पाहिजे ना, तर बापच हातभट्टी घेत असला मुलगा नक्की इंग्लिश पिणार. मला बोलायसाठी आणलंय, बोली माझी कडू आहे, गुण नक्की येतो. साळुंके आणि गायकवाड, चला.
ए इजो.
चला. हो, ऋषिकेश गवळी त्याचं नाव आहे. करा की टाळ्या. अतिशय उत्कृष्ट कुस्ती मारून योगेश वगैरे अस्सल हिरा आज पराजयासमोर गेलेला. कुठं त्याची हार नसते माझ्या समोर, प्रतिस्पर्धेला पळता भुई थोडी करतो असा योगेश आज चितपट झाला.